नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण आळजापूर या गावी आहोत आणि आळजापूर गावामध्ये संत कृपा नावाची डेअरी आहे आणि या डेअरी संदर्भात काल एक आपण मुलाखत घेतली होती. या डेअरीच्या विरोधामध्ये काही नागरिकांनी एक मुलाखत दिली होती. त्यामध्ये निलेश Jagtap यांच्यावरती काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते निलेश Jagtap आज तुरुंगामध्ये आहेत. आणि त्याच संदर्भात ऋतुराज नलवडे आणि नितीन नलवडे यांनी मुलाखत दिली होती. यांनी संत कृपा डेअरीवरती अनेक आरोप केले होते आणि त्याविषयी काय नक्की खरं खरं काय, नाण्याच्या दोन बाजू असतात, नाण्याची ए आणि बी दोन्ही बाजू असतात. त्या दोन बाजू जाणून घेण्यासाठी आज आपण संत कृपा या डेअरीमध्ये आलेलो आहोत. खरं तर दोन्ही बाजू मांडणं आपलं कर्तव्य असतं आणि काम असतंय. दूध का दूध आणि पाणी का पाणी हे आज आपण करून दाखवणार आहोत. तर यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी संत कृपा डेअरीचे मालक श्री विलास नलवडे साहेब आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमच्यावरती अनेक आरोप झाले काल. यामध्ये निलेश Jagtap यांच्यावरती तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले असा आरोप तुमच्यावरती होता. नक्की काय परिस्थिती आहे, काय घटना घडली, तुम्ही खोटे गुन्हे झाले दाखल केले का, नक्की याच्या पाठीमागची काय खरी परिस्थिती आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता त्याचं असं आहे की निलेश Jagtap हा माझ्याकडं 31/10/19पासून कामाला होता. त्याच्यानंतर तो 31/10ला सुपरवायझर म्हणून होता. त्याच्यानंतर 12/6/20 रोजी आम्ही निरगुड येथे एक कूलर टाकला आणि त्या बल्क कूलरची जबाबदारी संपूर्ण सुपरवायझर म्हणून त्याच्याकडे दिली होती. आता सुपरवायझरचं काम काय असतं? दूध गोळा करणे, लोकांचे पेमेंट म्हणजे तयार करणे, पेमेंट वाटणे आणि लोकांना ॲडव्हान्स देणे, तिथं दूध वाढवणे, ही जी सगळी बल्क कूलरची जबाबदारी असते ती पूर्ण त्या सुपरवायझरची असते. त्यांनी काही काळ काम केलं, चांगल्यापैकी काम केलं. त्याच्यानंतर हळूहळू लोकांच्यात गैरसमज पसरवायला सुरुवात केली की लोकांना पेमेंट तयार करणं लवकर करायचं नाही, डेअरीकडं पेमेंट आणून द्यायचं नाही, पेमेंट लवकर आणून दिलं नाही की पशुखाद्य द्यायचं नाही आणि अशा बऱ्याच भानगडी त्यांनी तिथं चालू केल्या. आमच्या काय ते लक्षात आलं नाही आणि इथून मात्र तो ॲडव्हान्स न्यायचा आणि लोकांना ॲडव्हान्स काही लोकांना द्यायचा, काही लोकांना द्यायचा नाही. त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ 15,91,000 ॲडव्हान्स वरवर नेलेला आहे. त्याच्या सगळ्या पावत्या, बिलं, वाउचर आमच्याकडे आहेत.
पण प्रश्न असा आहे,
आता ऐका ना, आता तो ॲडव्हान्स नेल्यानंतर त्यांच्याकडून काही आमच्याकडे 1,81,000 ॲडव्हान्स वसूल पण झाला आहे पेमेंटमधून. बाकीचा जो ॲडव्हान्स आहे 14,10,000, तो ॲडव्हान्स त्यांनी ठराविक शेतकऱ्यांना दिला आहे असं आम्हाला समजते. पण त्यांनी ॲडव्हान्स दिल्यानंतर त्यांनी काय केलं की आमचे जे दूध गोळा होणार होतं, जे आमचं दूध समजा एक तिथं 3-4 हजार लिटर दूध काय असेल, त्या 3000 लिटर दूधमधलं त्यांनी अचानक 22 तारखेला आम्हाला न सांगता, कुठलीही गोष्ट आम्हाला विचारली नाही, काय नाही, 22 तारखेला अचानक त्यांनी त्यातलं अर्धं दूध दुसऱ्या बलकुलरला नेऊन घातलं. आम्हाला सांगितलं नाही किंवा आमच्या इथं आला नाही. त्यांनी हिशोब दिला आहे म्हणतात ही लोकं, पण हिशोब वगैरे काही दिलेला नाही. त्यांनी कुठलाही हिशोब दिलेला नसताना, कुठलीही आम्हाला कल्पना न देता आपल्या बलकुलर चालवाय दिलेलं, म्हणजे आम्ही स्वतः चालवतोय, त्याला जवळजवळ 20,000 रुपये असं पेमेंट होतं आणि 10,000 रुपये ड्रायव्हरचा पगार तो घेत होता दूध गोळा करायचा, आणि बाकीचं काय किरकोळ असं जवळजवळ 30-40 हजार रुपये त्याला इन्कम महिन्याला मिळत होता. परंतु त्यानं स्वतः मोठं व्हायचं किंवा दुसऱ्याच्या सांगण्यावरनं राजकीय परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यानं त्या ठिकाणी बल कूलरमधलं निम्मं दूध दुसऱ्या डेअरीला, मळगंगा डेअरीला घातलं. आणि त्या डेअरीला घातल्यानंतर आम्ही त्याला विचारलं, बा दूध कसं काय कमी झालं? एकदम दूध 2 दिवसांनी आम्हाला समजतं की दूध कमी कसं काय झालं. दूध कमी झालं तर तो म्हणला की दूध लोकांनी दुसरीकडे घातलं. 2 दिवस आम्ही वाट बघितली. तिसऱ्या दिवशी मी आमचे मॅनेजर रणधवे म्हणून आहेत त्यांना तिथं पाठवलं. आमच्या बाकीच्या बलकुलरचे काही 4-5 सुपरवायझर आहेत त्यांना त्या गावात पाठवलं आणि लोकांची सगळी चौकशी केली. तरी लोकांनी आम्हाला उडवडीची उत्तर काही लोकांनी दिली. त्यांनी लोकांना अगोदर शिकून ठेवलं होतं. 4-5 महिने त्याचा हा प्रोग्राम चालू होता की डेअरीला कसं फसवायचे, काय करायचे. त्या पद्धतीनं लोकांनी आम्हाला काय सांगितलं की अहो इकडं दूध घातले, तिकडे दूध घातले. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आमच्या मॅनेजरनं पूर्ण चौकशी केली त्यावेळेला त्यानं त्यातलं जवळजवळ 1200 का 1300 लिटर असं दूध त्या मळगंगा डेअरीला नेऊन स्वतःच्या नावावर घातलं होतं. म्हणून आम्ही त्याला विचारलं किंवा तो असं काय केलं, तर तो आमच्या इकडं डेअरीकडे तर आलाच नाही, पण उडवडीची उत्तरं द्यायला लागला. म्हणून आम्ही त्याला चांगल्यापणाने विचारलं, परत त्याच्या पाहुण्या रावळ्यांना विचारलं, सगळ्यांना विचारलं की बाबा काय करायचं. शेवटी नाईलाज झाला म्हणून मी हा पोलीस स्टेशनला साधारण बघा 20/1/25ला, ते जे म्हणतात ना की परवा अचानक त्याला अटक केली, खोटा गुन्हा दाखल केला, 20/1/25ला त्याच्यावर आम्ही एक अर्ज दाखल केला आणि त्या अर्जाची छाननी म्हणजे लोणंदचे PI असतील किंवा पोलीस स्टेशनचे काही लोक असतील त्यांनी संपूर्ण छाननी केली त्या अर्जाची, त्याला बोलवून घेतलं.
पण 20 तारखेला त्याला बोलवून घेतलं आणि विचारलं किंवा काय आहे, तर त्याने त्या तिथं पण उडवडीची उत्तरं दिली. त्याच्यानंतर तो जो आम्ही अर्ज दाखल केला होता त्या अर्जाची पूर्ण छाननी, सगळी कागदपत्राची छाननी DYSP साहेबांनी स्वतः त्याची छाननी केली. परत ते DYSP साहेबांच्याकडून परत ते प्रकरण SP साहेबांच्याकडे गेलं. SP साहेबांनी त्याची पूर्ण चौकशी केली, त्यांच्या खात्यातल्या लोकांनी चौकशी केली आणि त्याच्यानंतर 24/4/25 रोजी त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला.
म्हणजे साधारणपणे 3 महिने प्रोसेस चालू होती.
आता 3 महिने प्रोसेस ह्या कागदपत्राची छाननी जी चालू होती, ही संपूर्ण फाईल आहे, ही संपूर्ण फाईल त्याची, ही जी फाईल आहे सगळी, ही फाईल सगळी छाननी केली त्यांनी. आणि ह्या पुरावे सापडल्यानंतर त्याच्या सह्या ही सगळं आहेत. त्यांनी ज्या ज्या वेळेला पैसे नेलेत त्या त्या वेळच्या सह्या आहेत. लोकांच्या त्यांनी शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या आम्हाला आणून दिल्यात इथं वाउचरवर. जे तिथं आम्ही विचारलं लोकांना पैसे वाटले का, तर लोकांनी सांगितलं आम्हाला पैसे वाटले नाहीत. मग त्या लोकांचे पण जबाब आम्ही घेतल्यात काय, आणि त्यांनी संपूर्ण खोटी माहिती आम्हाला दिली. त्याच्यामुळं आम्ही हा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा खोटा होऊ शकत नाही. आता काही लोक म्हणतात राजकीय द्वेषापोटी, आमच्या गावातल्या लोकांनी काही राजकीय द्वेषापोटी, आता आमच्या सरपंचकीचं इलेक्शन चाललं आहे, काय चाललं आहे, त्याच्यामुळं त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर गावात काहीतरी एक बंड माजवायचं त्या उद्देशानं हा पॉईंट उचलून धरला आहे. 3 महिने हा अर्ज आमचा तिथं होता पोलीस स्टेशनला. 3 महिने त्यांना का सुचलं नाही की बाबा आपण जावं, चौकशी करावी किंवा काय करावं. त्याच्यानंतर एक दिवस फक्त मला प्रल्हाद पाटलांचा फोन आला होता की बाबा माझ्याकडे असे असे लोकं आले आहेत. मी त्यांना सांगितलं त्यांना घेऊन या, मी तिथं येतो आणि काय असेल ते समोर आपण बघू. त्याच्यानंतर आमच्या गावातला एकही माणूस माझ्याकडं आला नाही आणि त्याला तर घेऊन आला नाही. आणि त्याला आम्ही 2-3 वेळा फोन केले, माझे फोनसुद्धा उचलला नाही. एक वेळ आमच्या मॅनेजरनं जाऊन भेटला, मॅनेजरचं पण फोन उचलायचा नाही, मॅनेजरला उडवाउडवीची भेटल्यानंतर उत्तर द्यायचा. त्याच्यामुळं हा गुन्हा मला दाखल करावा लागला.
आज सामान्य जनतेला हा प्रश्न पडतोय की 1-2 लाख रुपये ठीक आहे नलावडे साहेब, तुम्ही आज 15 लाख रुपये त्या व्यक्तीला दिले, मग एवढी रक्कम वाढेपर्यंत तुम्ही मध्ये का चौकशी केली नाही, एवढी रक्कम तुम्ही का दिली?
आता ह्याची तपासणी असते आमची, परंतु काय होतं माहिती आहे का, आता आमचं गाव आहे, आता आमच्या आळजापूरचं त्यांनी काल सांगितलं एवढे पैसे देत नाहीत. आमच्या आळजापूर गावात क्षुल्लक 700 ते 800 लिटर आमच्या सेंटरला दूध आहे, आळजापूर गावातल्या, डेअरीतल्या नाही, आळजापूर गावातल्या. तिथं माझा 10 ते 12 लाख ॲडव्हान्स आहे. किती? 700 लिटरला. आता इथं 4000 लिटर दूध, 3500 लिटर दूध, 3000 लिटर दूध होतं, तिथं आम्हाला तेवढा ॲडव्हान्स द्यावा लागतो. आणि माझीच पद्धत नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या ज्या डेअऱ्या आहेत किंवा बलकुलरवाले आहेत, त्यांचे कोट्यात ॲडव्हान्स असतात. हा 15 लाख तर नॉमिनल आहे. गिरवीसारख्या ठिकाणी तुम्ही जर गेला आणि त्या गिरवीच्या कूलरवाल्याला जर विचारलं की तुझा ॲडव्हान्स किती आहे गावात, तर तो कमीत कमी 60-70 लाख रुपये सांगाल. अशी ॲडव्हान्सची पद्धत आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ॲडव्हान्स दिल्याशिवाय दूध घालत नाही आणि ते पण दूध फिक्स डिपॉझिट असतं. काही लोक 100 लिटर दूध घालतात, ते सांगतात की आम्हाला 100 लिटर दूध आहे, आम्हाला 1 लाख द्या, 2 लाख द्या, 3 लाख द्या. काही लोकांना मी कर्ज प्रकरणं पण दिलेले आहेत. आणि काय ज्यांना जास्त पैसे ॲडव्हान्स पाहिजे, 5 लाख, 4 लाख, 10 लाख, त्यांना कर्ज प्रकरणं दिली आहेत. निरगुडी गावात दिलेली आहे ती, गिरवी गावात दिलेली आहे ती कर्ज प्रकरणं, अजून ती प्रकरणं वसूल पण झालेली नाहीत. आणि हे जे ॲडव्हान्स दिलेला आहे तो काही लोकांना फिक्स दिलेला असतो, त्याच्यामुळं आम्हाला जास्त चौकशी करायची आली नाही. ज्या ज्या लोकांना किरकोळ ॲडव्हान्स दिला होता तो 1,81,000 आमचा वसूल झालेला आहे.
तर तुम्ही आता सांगताय की आम्ही खोटे गुन्हे दाखल केलेले नाहीत, हे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे सर्व पुरावे आहेत, पुराव्यानिशी तुम्ही हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याच्यावरती काय असेल योग्य कारवाई होईल आणि तो निर्णय लागेलच. परंतु तुमच्यावरती काल असा आरोप करण्यात आला की तुम्ही काही लोकांना धमक्या दिल्या आणि दिगंबर आगवणे यांची जी परिस्थिती झाली त्याचप्रमाणे तुझा दिगंबर आगवणे करू अशा तुम्ही धमक्या दिल्या का? नक्की सत्य परिस्थिती काय आहे, काय खरी परिस्थिती आहे?
तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो की मी राजकारणात जवळजवळ 1984ला पहिल्यांदा उभा राहिलो आहे. किती? 1984ला. 1984पासून आज अखेर माझ्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. जर मी माझ्या गावातली जवळजवळ 100-125 पोरं इथं कामाला आहेत, जर त्या मुलांना धमक्या दिल्या असल्या, अगदी लहानपणापासून 7वीत शाळेत असल्यापासून, काही 10वीत शाळेत असल्यापासून मुलं कामाला आहेत माझ्याकडं, त्यातली 1-2 मुलांनी ज्या नालायकपणा केला असेल त्यांना मी काढून टाकणार किंवा त्यांना विचारणार किंवा त्यांच्यावर केसेस दाखल करणार असं केलं असेल. पण मी गावात तुम्ही अख्ख्या किंवा अख्ख्या भागात चौकशी केली, मी साधी शिवी कोणाला देऊ शकत नाही किंवा मारहाण करू शकत नाही. मग धमकी द्यायचा तर माझा प्रश्नच येत नाही. आणि हा धमकीसाठी माझ्याकडे कधी आलाच नाही ना. ज्या दिवशी तो इथून निघून गेला 20 तारखेला, त्या दिवसापासून आज अखेर त्याचा माझा फोन नाही, तो माझ्यासमोर आलेला नाही. कशी धमकी दिली मी? ही राजकीय द्वेषापोटी ही नितीन नलवडे आणि तो ऋतुराज नलवडे ही राजकीय द्वेषापोटी काही बोलू शकतात. मला तसं बोलायचं खोटं काही कारण नाही.
राजकीय द्वेष म्हणजे नक्की काय, त्यांचा याच्यामध्ये काय फायदा आहे?
काय फायदा आहे म्हणजे आता आमची परिस्थिती अशी झाली की आमचं ज्या वेळेला सरपंच इलेक्शन झालं सुरुवातीचं, त्यावेळेला ठरलं होतं की आमचे दिलीप नलवडे एक सरपंच होते, म्हणजे त्यांना सरपंच करायचं पहिले 2 वर्ष, त्याच्यानंतर 2 वर्ष आमच्या शुभमला करायचं, म्हणजे माझा पुतण्या, त्याला 2 वर्ष करायचं आणि 1 वर्ष त्या ऋतुराजची आई त्यांना करायचा होता. पण आमचा मध्ये तुम्ही ऐकलं असेल की प्रवेश झाला कुठं, भाजपमध्ये. भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर मी भाजपमध्ये गेल्यानंतर गाव जवळजवळ 70% ते 75% माझ्याकडे आलं. 6 मेंबर ग्रामपंचायतीचे माझ्याकडे आहेत आणि जर 6 मेंबर माझ्याकडे असतील, मी भाजपमध्ये असेल तर मी रामराज्य गटाचा सरपंच कसा करेल, असं त्यांना मी बोललो. बोलल्यानंतर त्यांनी तुमच्या ह्याच्या दिवशी, पाडव्या दिवशी अतिशय मोठा कालवा केला गावात. ते जे म्हणतात की गावात बीड होईल, बीड होईल, आमच्या गावात जाऊन जर तुम्ही फिरला आणि कुणाला विचारलं की विलास नलवडे हा एक माणूस असा आहे की अख्ख्या लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत कधी शिवीगाळ केली नाही, कुणाला मारहाण केली नाही. पण पाडव्या दिवशी यांनी अगदी गावाचा मोठा यात्रेचा उत्सव असतो, हे असतो, त्या दिवशीसुद्धा गावात गोंधळ केला. मग बीड नेमकं कोण करते? जर तुम्ही ग्रामसभेत कालवा करत असाल, मासिक मिटिंगमध्ये कालवा करत असाल, गावाच्या यात्रेच्या पाडव्या दिवशी कालवा करत असाल, हनुमान जयंती दिवशी कालवा करत असाल, तर बीड नेमकं तयार कोण करते हे गावाला विचारा. आम्ही शिवीगाळ कधी कोणाला करत नाही, कधी काय नाही. आज आळजापूर गाव जर बघितलं तर इतकं स्वच्छ आणि सुंदर हे ह्या तालुक्यात एक नंबरचं गाव झालेलं आहे. आणि एवढं गाव जर आम्ही सुंदर तयार करतोय तर हे यांना द्वेषापोटी राग येणारच ना. कुठलंही काम काढलं की त्याला विरोध करायचा आणि भांडणं करायची. जर ह्यांनी सांगितलं की बीड केलं, ज्या वेळेला शंकरराव पाटील ते येत होते मागच्या एक 5-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आता मला तारीख आठवत नाही, आणि नितीन नलवडे ह्यांची इतकी भांडणं झाली होती, एकमेकाचे पाय तोडले, एकमेकाचे हात तोडले होते, त्यांच्या कोर्टात केसेस चालू होत्या. मग बीड नेमकं त्यांनी तयार केलं इथं आळजापूरमध्ये, कमी केलं, कुणी केलं सांगा आता.
आता पाठीमागची खरी परिस्थिती काय असेल ती तुम्हाला माहिती
गावाला माहिती आहे ना, अख्ख्या भागाला सुद्धा माहिती आहे की ह्या गावात बीड निर्माण कुणी केलं. त्याच्यानंतर मी सलोख्यानं 10 वर्ष ग्रामपंचायत बिनविरोध केली सलोख्यानं, आणि गावामध्ये शांतता प्रस्थापित केली. शांतता प्रस्थापित करून आत्ताचं इलेक्शन लागलं, इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही शांततेत इलेक्शन केलं आणि सरपंच आमचे 9ची 9 बॉडी आली. 9ची 9 बॉडी आल्यानंतर हा प्रश्न नंतर निर्माण झाला आहे. हा काय राजकीय डेअरी हा राजकीय प्रश्न नाही. या डेअरीमध्ये गावातले 100-200 माणसं, बाहेरची 100-200 माणसं, एवढी लोकं काम करतात. आमच्या डेअरीचं प्रॉडक्ट बघितलं तुम्ही, सगळं बघितलं तर अतिशय उत्कृष्ट प्रकारचे आहेत की लोकं मागून घेतात. आणि ह्या डेअरीचं नाव जाणून बुजून बदनाम करायचं आणि राजकारण करायचं त्यात, ह्याचा आणि राजकारणाचा कुठेही संबंध नाही. मी कुठल्याही पोलीस स्टेशनला किंवा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला सांगायला गेलेलो नाही की माझं असं घडलं आहे. माझा हा वसूल झाला पाहिजे. कुठलीही कंपनी असेल, कुठलीही बँक असेल किंवा कुठलीही पतसंस्था असेल, जर तिथं फ्रॉड झाला तर त्यांनी कायदेशीर बाबीनं मागणी केली पाहिजे का मोर्चे काढून मागणी केली पाहिजे?
मी त्याला जर हाणलं असतं, मारलं असतं तर मग मी ठरलं असतं की त्याला दमदाटी करतोय. पण मी त्याला ब्र शब्दानं बोललो नाही, त्याला हाणलं नाही, मारलं नाही. माझ्या जाग्यावर मी सांगतो मोठेपणानं, माझ्या जाग्यावर ह्यांच्या घरात कोणाच्या, हे जे काल नितीन नलवडे आणि तुमचा तो ऋतुराज होता, ह्यांच्या घरात जर असं काही घडलं असतं, कोणी जर फ्रॉड केला असता, कोणी चोरी केली असती, तर त्यांनी जागेवर मारलं असतं. मी तसं केलं नाही. मी कायदेशीर बाबीनं गेलो या, कायदेशीर कोर्टात बाब मागितली आहे आणि कायदेशीर कोर्टात जो निकाल होईल तो मला मान्य राहील.
तुम्ही एवढं सांगताय की कायदेशीर बाबीनं मी चाललोय, लढतोय, माझ्याकडे सर्व सर्व पुरावे आहेत. जे तुम्ही काम करताय गावातली परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, परंतु आम्ही बाहेरगावचे लोक आहेत.
हो.
बाहेरगावच्या लोकांना खरी परिस्थिती काय माहीत नाही. आमच्यासमोर एक व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मारुती मंदिरामध्ये अनेक लोक आली होती, तिथं सभा झाली. सभा झाल्यानंतर लोकांनी त्या बाहेर येऊन तुमच्या डेअरीविषयी असेल किंवा तुम्ही जी आता हे निलेश जगताप यांच्यावरती गुन्हा दाखल केला याविषयी तुमचा निषेध केला. एवढ्या संख्येनं लोक एकत्र आली. मग एवढ्या संख्येनं लोक एकत्र येण्याचं खरं कारण काय?
आता गावात दोन पार्ट्या आहेत, बरोबर? म्हणजे तशा तीन पार्ट्या आहेत गावात, पण त्या दोन पार्ट्या एकत्र आल्या आणि त्या दोन पार्ट्यांनी त्या लोकांना सांगितलेलं नव्हतं की ही निलेशनं ह्याच्यासाठी मिटिंग घेतो आहे आम्ही, एक गावात मिटिंग घेतो आहे, प्रत्येकाला फोन केले, त्या धर्तीवर तिथं लोकं आली. त्यातली काही लोकं मला नंतर येऊन भेटली की आम्ही गेलो होतो, आम्हाला माहीत नव्हतं, काय नव्हतं. परंतु राजकीय जी लोकं त्यांच्या बाजूची आहेत त्या लोकांना त्यांनी बोलवून घेतलं आणि तिथं ती मिटिंग घेतली. आता त्या राजकीय लोकांना बोलवून घेतल्यानंतर त्यांच्या घरातला प्रत्येक माणूस, मग मी म्हणतो आमच्याकडे समजा 100-200 घर असली तर त्यांच्याकडे 50-50 100 घरं आहेत ना, त्या 100 घरातली माणसं घर टू घर आणली तर तेवढी माणसं होणार. आणि भीतीपोटी पण काही माणसं जातात बोलावल्यानंतर. तशी आमची दहशत नाही, त्यांची दहशत आहे तशी. तुम्हाला पाठीमागचा इतिहास सांगितला गावाचा तर अतिशय मोठा आहे, सगळ्याला माहिती आहे दहशत कुणाची आहे गावात.
ते ठीक आहे पाठीमागचं प्रकरण, परंतु आता डेअरीमध्ये किती लोक कामाला आहेत?
आता डेअरीमध्ये 350 लोक कामाला आहेत. त्याच्यापैकी हा एकच माणूस असा निघाला. पाठीमागंसुद्धा काही लोकांनी म्हणजे काही मुलांनी केलं होतं असं 2 नंबरचं काम, परंतु त्यांनी स्वतः येऊन पैसे भरले. काही लोकांनी कर्ज प्रकरणं टाकली, काही लोकांनी कामाच्या पगारातून आम्हाला सांगितलं की मला हप्त्या हप्त्यानं पैसे आम्ही भरू, हप्त्या हप्त्यानं पैसे भरले. 10-20 पोरांनी काम असं चुकीचं केलं होतं, पण त्यांनी पैसे भरलेत. आणि त्यापैकी एकच मुलगा जी तुम्हाला बाईट काल दिली, तो एकच मुलगा असा आहे की त्याची जर गावात त्याच्या सासरवाडीत जाऊन चौकशी केली तर तुम्हाला डेअरीविषयी चांगलं सांगतील.
डेअरीविषयी चांगलं सांगतील का त्याच्याविषयी चांगलं सांगतील? त्या गावात ज्या सेंटर त्याला चालू करायला दिलं होतं, त्याला काय येत नव्हता, त्याचं लग्न मी जमवलं त्या गावात. आणि तुम्हाला सांगतो, त्या गावामध्ये जर चौकशी केली तर त्याच्याविषयी वाईट सांगता येईल का डेअरीविषयी, ती तुम्ही एकदा आपण जाऊ आणि कळेल तुम्हाला की त्यानं तिथं डेअरी कशी चालवली. जर तुम्हाला संकलन सेंटर चालवायला दिलं असेल आणि जर तिथं तुम्हाला पाहिजे ती तिथं फॅसिलिटी दिली आहे, समजा ज्याचा दर अमूलचा दर तिथं होता तर अमूलच्या दराप्रमाणे आपण तिथं त्याला दर दिला आहे. अमूलचं सेंटर समजा आज चालू होणार आहे, त्याच्या अगोदर 10 दिवसाचा पगार अमूलच्या रेटच्या दरात केला आहे. एवढी सगळी जर दिली असेल त्याला सवलत आणि जर त्याने लोकांना ॲडव्हान्स वाटलेला आहे, काही लोकांना ॲडव्हान्स वाटलेला होता तिथं, त्या लोकांचा ॲडव्हान्स त्यानं काम सोडल्यानंतर आम्ही मागाय गेलो तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की त्याने आम्हाला हिशेबच दिले नाहीत, आम्ही पैसे कुठून देणार. शेवटी मला ते सेंटर बंद करावं लागलं आणि त्याला बोलवून घेतलं. तर आता ह्या ज्या वाउचरवर सह्या आहेत तशा त्याच्या पण वाउचरवर सह्या आहेत ॲडव्हान्स वाटलेले, आणि लोकांच्यासुद्धा सह्या आहेत की त्या लोकांच्याकडे आमचे पैसे आहेत, पण ते पैसे भरलेले नाहीत. आम्ही ज्या सेंटर चालकाला किंवा कूलर चालकाला ॲडव्हान्स वाटाय पैसे देतो, ती ॲडव्हान्स वाटल्यानंतर माझ्या जवळजवळ 15,000 सभासद आहेत. मी 15,000 सभासदांची गाठ घ्यायला जाऊ शकत नाही. त्या सभासदांना ॲडव्हान्स वाटायचं किंवा तुम्ही आता आमच्या डेअरीतल्या कुठल्याही सेंटर चालकाची गाठ घ्या, त्या सेंटर चालकाच्या नावावर आम्ही ॲडव्हान्स देतो, शेतकऱ्याची नावं खाली टाकतो आणि त्या ॲडव्हान्सची वसुलीची जबाबदारी ही पूर्ण त्या सेंटर चालकाची असते. त्यानं तो ॲडव्हान्स वाटायचा आणि त्याने वसूल करून द्यायचा.
हे असं असताना सुद्धा काही कामगार तुमच्या विरोधामध्ये जात आहेत आणि मुलाखती देत असतील किंवा विरोधामध्ये बोलत आहेत, काय कारण नक्की याचं?
असे हे दोनच कामगार सांगतोय काय तुम्हाला की ज्यांनी 2 नंबर केला आहे त्यांना सोडलं पाहिजे का? नाही सोडणार ना. आणि ज्यांनी 2 नंबर केला असेच कामगार विरोधात, आणि ते पण हे दोनच, कुठलाही कामगार विरोधात नाही माझ्याकडं गेल्या 25-30 वर्षापासून तेच कामगार आहेत की जे 7वीपासून शाळेत होते, जे संकलन सेंटरवर नेमले होते, ते आज ग्रॅज्युएट झालेत. 30-30, 35-35, 60-60, 65-65 हजार रुपये पगार आहे लोकांना, जे माझ्याकडे प्रामाणिकपणे काम करतात त्यांना. आणि ते आज माझ्याकडे गावातले 50-60 लोक आहेत ना, 25 वर्षापासून आहेत.
आता तुम्ही निलेश Jagtap यांच्यावरती लोणंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता त्यांना अटक झालेली आहे. सध्या कुठल्या कोर्टामध्ये आहेत ते? आपल्या
फलटण कोर्टात, फलटण आपलं पोलीस स्टेशन लोणंद.
पोलीस स्टेशन लोणंद आहे.
लोणंद हां.
आता इथून पुढे तुमची काय प्रोसेस चालणार, न्याय मागण्याची असेल किंवा पुढील कारवाई काय असेल तुमची?
पुढील कारवाई आमची आता काय, जे न्यायालय निकाल देईल तो आम्हाला मान्य असणार आहे.
माझ्याकडे सगळे त्याचे पुरावे आहेत. अगदी 3 महिने याची तपासणी चालली होती. ते जे म्हणतात अचानक आणलं आणि गुन्हा दाखल केला, अचानक गुन्हा दाखल केला नाही. त्याला माहिती आहे पहिला अर्ज हा किती 20/1/25ला अर्ज दाखल केला आहे आणि त्याची चौकशी 24 तारख 23 तारखेपर्यंत चालली आणि 24 तारखेला त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल केला आहे. हा अचानक बोलवून वगैरे किंवा काय असं करून केलेलं नाही. आणि ती शनिवार रविवार म्हणतात ना, शनिवार रविवारचा कोर्ट चालू असतं, जामीन मिळतो. हे जाणून बुजून यांनी आपलं राजकारण काहीतरी करायचं किंवा काहीतरी लोकांच्या पुढं लबाड बोलायचं आणि खोटं सांगायचं आणि खोटं पटवून द्यायचं. तुम्ही सांगा, यांनी चोराला उचलू लागलं पाहिजे का? यांनी येऊन माझ्याकडं जर यांची खरीच ही होती तर हे माझ्या संबंधातली सगळी लोक आहेत, ह्यांनी यायला पाहिजे होतं दोघा तिघांनी की काय नाही बाबा, मागची प्रकरणं कशी आपण मिटवतो किंवा काय करतो त्या पद्धतीने या निलेचं प्रकरण काय असेल ते आपण बघू, मिटवू. अशी मिटवल्यात नाही मी प्रकरणं. मला पण कामगारांची गरज आहे. आज जर एका कामगारावर मी गुन्हा दाखल केला, खोटा गुन्हा दाखल केला असं जर कामगारांना कळलं तर माझ्याकडे एक कामगार राहणार नाही. आज 350 कामगार आहेत माझ्याकडे, 15,000 सभासद आहेत माझे डेअरीचे दूध उत्पादक.
परंतु नलावडे साहेब, गावामध्ये बसून काय तुमची चार नेते मंडळी असतील, प्रमुख असतील, यांनी जर एकत्र बसून हे प्रकरण जर मिटवायचं म्हटलं तर तुम्ही एक पाऊल पुढे टाकणार का?
हो, कधी तयारी आहे माझी, कधीही तयारी आहे. आणि अशी प्रकरणं मी मिटवलेली आहेत. माझी डेअरी नव्हती ना, ज्या वेळेला डेअरी नव्हती त्यावेळेला माझं किराणा दुकान होतं. त्या किराणा दुकानातनं सुद्धा म्हणजे आता त्या माणसाचं नाव घेऊ शकत म्हणजे घेणं चुकीचं आहे, पण सांगतो की माझं लोकमंगल चालू होतं फलटणला. आणि ते लोकमंगल चालू असताना एका मुलानं, आमची मंडळी दुकानात असायची आणि ती पैसे त्याला दररोज द्यायची, आणि त्या मुलानं आमच्या नावावर पैसे टाकण्याच्या ऐवजी ते आपल्या नावावर पैसे त्याच्या नावावर टाकलं होतं किंवा खर्च केलं होतं. असे जवळजवळ 25 त्या काळात म्हणजे साधारण 2003-4च्या दरम्यानची किंवा त्या वेळची गोष्ट असेल, तर त्या मुलानं त्या वेळेला पैसे आमचे खर्च केले होते. अचानक मला दत्त जयंतीला पैसे लागायचे होते म्हणून मी त्याला मॅनेजरला फोन केला की माझे पैसे बँकेत किती शिल्लक आहेत फलटणला ज्ञानदीपमध्ये. तर त्यांनी सांगितलं तुमच्या खात्यावर पैसेच नाहीत. पण त्या मुलाला त्या काळातसुद्धा म्हणजे जवळजवळ आता किती वर्ष आली बघा, त्या काळातसुद्धा त्या मुलाचं प्रकरण मी त्याच्या आईवडिलांनी माझ्यापाशी येऊन मिटवून आज तो मुलगा माझ्याकडे कामाला आहे. आज म्हणजे प्रकरण मिटवल्यानंतर तो गेल्या 15 वर्षापासून माझ्याकडे कामाला आहे. त्यावेळेला तर डेअरी नव्हती माझी, दुकान होतं.
याच्या अगोदरसुद्धा नितीन नलवडे साहेबांनी सांगितलं की आम्ही हे प्रकरण मिटवायचा प्रयत्न केला होता.
कुणीही माझ्याकडं आलेलं नाही, फक्त प्रल्हाद पाटलांचा फोन आला होता आणि ते अशोकराव जाधव, त्यांना तुम्ही विचारू शकता. अशोकराव जाधवांना सुद्धा सांगितलं की पहिला अर्ज गेला त्यावेळेला ते म्हणले आपण प्रकरण मिटवू, म्हणलं मिटवू आपण. प्रल्हाद पाटीलसुद्धा स्वतः मला म्हणले की भाऊ माझ्याकडे हे लोक आले आहेत, काय करायचं? म्हणलं आपण या घेऊन त्यांना किंवा मी येतो तिथं, मिटवू आपण. ते कुणीही माझ्याकडे आलेले नाहीत. तुम्ही प्रल्हाद पाटलाला किंवा अशोकराव जाधवांना विचारू शकता.
नक्कीच नलवडे साहेब, डेअरी खूप चांगली चालली आपली, चांगल्या प्रगतीपथावरती आहे आणि अशा प्रकरणाने डेअरीला कुठं गालबोट लागू नये, तुमच्या नावाला कुठं गालबोट लागू नये अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू आणि हे प्रकरण कोर्टामध्ये न जाता जागची जागी गाव लेवलला मिटावं अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि आपण साथी न्यूज चॅनलला वेळ दिला आणि आपलं इथं मत मांडलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.